नमस्कार, मी दीपक राजाराम शिवगण, राहणार खडीकोळवण, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. मी माझी आई नुकताच काही दिवसापूर्वी माझ्या आईला कॅन्सर डिटेक्ट सांगितला, डॉक्टरांनी कॅन्सर डिटेक्ट सांगितला. तर कॅन्सरचा इलाज करण्यासाठी एवढे काय पैसे माझ्याकडे नव्हते. तरीही व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेचे अध्यक्ष श्री रितेश सर गोसावी यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला. तर मी त्यांना जाऊन परस्पर जाऊन भेटलो. तर त्यांनी मला होली स्पिरिट हॉस्पिटलला पाठवलं. तिथे डॉक्टरांनी पूर्ण कॅन्सरचा इलाज 4.5 लाख रुपये इतका खर्च सांगितला. तर रितेश सर गोसावी यांनी आईला पूर्णपणे मोफत उपचार करून दिला. पूर्णपणे हॉस्पिटलमध्ये आईचा मोफत उपचार चालू आहे. तरीही मी महाराष्ट्र पोलीस बॉयज संघटनेचे अध्यक्ष श्री रितेश सर गोसावी यांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व त्यांच्या कर्मचारी, पूर्ण पोलीस बॉईज संघटनेचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.